तर आमच्या वायरिंगची कामं आवरली आहेत, फक्त एक एल ई डी राहिली होती, ती घ्यायला फोंड्यात आलो आहे आणि आपल्याला अजून झालर घ्यायची आहे. बाकी धंदा एकदम. <laughs> येस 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 सर नमस्कार. हां, टेन्शन नको घेऊ. बाकी काय भाव बरा आहेस? साईला काय सांगायचंय?
मोठा हो.
तर मंडळी आज हरताल काय, त्याच्या आधी सगळं आपलं रेडी झालंय डेकोरेशन. विठ्ठल नाना यावेळी दाढी वाढून आलेले आहेत, छान दिसते दाढी. आणि इथे माझ्या दोन लाडक्या बहिणी आल्यात. बापरे, दूध बीध चाटून पुसून खाऊक लागले आहेत. ही कोण आहे? हिमानी आहे? हिमो हाय, तू प्याली दूध? आमच्या आईक पण द्यावा रे, आमची आई बघता.
सुललितं कंठे मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. तुम्ही घ्या, तांब्यात असं ओतून घ्या ना. केळिका गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. भाद्रपद शुद्ध तृतीया तिथी वासरे. प्रत्येकाने आपलं नाव घ्यायचं आणि आपलं गोत्र घ्यायचं आणि खाली हातावर पाणी घेऊन खाली सोडायचं. नाम नहा, तुम्ही रासामत सगळे ना. वशिष्ठ गोत्रोत्पन्न आहे, तुमचं गोत्र कौंडिल्य का काय असेल ते म्हणा आणि पाणी सोडा हातावर. असं वाटतं बघा. प्रसन्न भावे दुर्वांकुरशं समर्पयामी श्रीमन्महा गणाधिपतये. हे जे आहे अग्रेसर म्हणजे देठ, तो पुढे आणि हे मागे असं घाला. दुर्वांकुरशं समर्पयामी श्रीमन्महागणाधिपतये नमः. एखादं तांबडं फूल आपलं रूप सुंदरपैकी धारण करून, याचा अर्थ धारण याचा अर्थ असा, एका साध्या साडीवरती नेसून पर्वतावरून खाली नदीत आली गंगेमध्ये आणि संपूर्ण व्रत वैकल्य म्हणजे सगळं भिजवलं अंग आणि तिथली माती आणून लिंग केलं पर्वतावरील आणि तिथे ध्यानस्थ झाली. कधी? तर भाद्रपद शुद्ध तृतीयाला, म्हणजे उद्या गणपतीच्या आदल्या दिवशी. आणि तिने शंकराला प्रसन्न केलं, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणून. आणि शंकर प्रसन्न होऊन तिच्या पुढ्यात उभा राहिला, तुला काय पाहिजे मुली? तर तिने सांगितलं, तूच मला शंकर हवा आहे, तुझ्याशीच मला विवाह करायचा आहे. तसं तुम्हाला जे पतिराज मिळालेले आहेत त्यांना उदंड आयुष्य, क्षय, शांती, तुष्टी, सौख्य, आरोग्य, धनधान्य, तसंच आणखी जे काय मंगल विचार आहेत तुमच्या मनात येतील ते आपल्या पतिराजाला यावे, सुखप्राप्ती व्हावी, आनंद प्राप्त व्हावी असा संकल्प करा आणि शंकरावरती अक्षता व्हा. काय सांगितलं तर समजलं का? दुर्गे दुर्गत भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. श्वेताने इथे हे वालाचं बिरडं बनवलंय आजच्या जेवणासाठी. इथे भात लावलाय तीन डबे, त्यानंतर ओके दोन डबे.
दोन डबे.
इथे ही कारल्याची भाजी करत आहे. फ्लॉवर मटारची भाजीची तयारी इथे चालू आहे. आणि साईड बाय साईड गणपती बाप्पाचे जे मोदक आहेत त्या मोदकांची तयारी म्हणून सारणाची तयारी ही इथे करते. श्वेता, गुड मॉर्निंग तुला.
गुड मॉर्निंग
गणेशोत्सवाची तुला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा सगळ्यांना.
नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. कालपासून आपण बघतोय की हरतालिकेची तयारी झाली, सॉरी कालपासून आपण बघतोय की हरतालिकेची पूजा झाली संध्याकाळी. भटजी काकांनी खूप छान समजावलं की हरतालिका का करतात. त्यानंतर आपण काल दिवसभर इलेक्ट्रिक्स म्हणजे जे काय वायरिंगची कामं होती ते करत होतो. तरी थोडंसं राहिलंच आहे, कितीही करा थोडंसं डेकोरेशनचं काम राहतंच. आता जे लोकं डेकोरेशन स्वतःहून घरच्या घरी करतायत त्यांना माहीतच असेल. आणि आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. I I know तुम्ही सगळे बिझी आहात आणि वेळात वेळ काढून हा ब्लॉग बघताय, त्यासाठी मनापासून thank you. बरेच साखरमानी खूप धक्काबुक्की करून खूप काय म्हणतात स्ट्रगल करून गावात पोहोचलेत आणि त्यांचा जो आनंद आहे त्या त्यासमोर हे सगळं स्ट्रगल काहीच नाही आहे. सो आता श्वेता तिथे आतमध्ये तयारी करते, मी तिला मदत करतोय. यावेळी आईला सांगितलं की तिचे पाय पण खूप दुखतात, तर तिला म्हटलं तू जास्त टेन्शन घेऊ नको. सो आजच्या दिवसभरात आपण कोकणातले हे गणपतीचा पहिला दिवस काय काय असतं हे सगळं बघणार आहोत. सो चला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. त्या कडीपत्त्याचं झाड हा, त्याशिवाय श्वेताने सांगितलं पाना काढून आणा. तर मंडळी मी इथे बॅक साईडला दारकेळीचं झाड आहे. आता दारकेळी आणि रानकेळी यातला फरक तुम्हाला समजायचा असेल तर मी थोडक्यात सांगेन. दारकेळी ही डार्क हिरवी असते आणि पानंही तिची लांब लचक मोठी असतात. त्याच म्हणजे त्याच्याच अपोजिट रानकेळी जी असते ती फिक्कट हिरवी असते, म्हणजे पोपटाचा रंग असतो तिला जास्त. आणि दारकेळी फाटायला नाही, हे ही शिरा पटकन फाटते, रानकेळी ही तशी फाटत नाही. आणि नैवेद्याला आपल्याला दारकेळीच लागतात. सो दारकेळीची आम्ही ही पानं घेतलं, याच्यावर आजचं आपलं गणपती बाप्पाचं नैवेद्य आणि बाकी सगळे पण ह्याच्यावरच जेवतले. तर मंडळी आपण मोदकाच्या पिठासाठी तयारी करतोय.
आवाज कमी करायला सांगा.
इथे ही कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण घालतोय
जितकं वाटी पीठ घेणार तितकं तेवढ्या वाटी पाणी घालायचं.
वाटी पाणी.
सो आपण आता तीन वाट्यांचं करतोय म्हणून मी मोजून तीन वाटी पाणी घालतो.
ओके, तीन वाटी पाणी घालतोय. खाली गॅस चालू आहे. सो पाणी गरम होता होता पीठ घालायचं की आताच घातलं तरी चालेल?
थोडंसं उकळं येऊ द्यायचं पाण्याला, त्याच्यात मीठ घालायचं किंचित आणि तूप असेल तर तूप किंवा तेल.
ओके ओके.
तर पाण्याला छान उकळी आल्यानंतर श्वेताने इथे तीन वाटी पीठ घालते. श्वेता इथे तीन वाटी पीठ घालते. जसं सांगितलं की तीन वाटी पाणी असेल तर आपल्याला तीन वाटी पीठ घालायचं आहे. आणि आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर म्हणजे आमच्याकडे एक पाहुणा आलाय जो गेले चार दिवस जातच नाही आणि त्याला काय माहिती हा कप का आवडलाय. हे बघा, अरे भाई काय. आणि हा वेगळ्या प्रकारचा बेडूक आहे, म्हणजे ह्याला तुम्ही उचलायला गेलात की हा चिटकून राहतो, त्यामुळे आम्ही त्याला काहीच बोलत नाही. आणि हल्ली तो स्वतःचा फ्रेंड झालाय.
अजिबात नाही, सगळे एक भांडण नाही सोडत.
एन्जॉय ब्रो. गणपती बाप्पाची तुला हार्दिक शुभेच्छा. हा तू मजा कर, आमच्याकडे काय गेलंस तेवढे दिवस राहा, सगळे किडे मुंगे काय आहेत ते सगळं खा.
तर आपलं ऑलमोस्ट सगळं बनवून झालं आहे. फायनली राहिले आहेत मोदक. सो चला सुरुवात करूयात. त्यासाठी घेतलं आहे मी थोडं तूप, आपलं खोबरं आणि मी गूळ थोडं मिक्स करून घेते नेहमी. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत. नंतर वेलची आणि जायफळ जेव्हा सारण पूर्ण सुकतं तेव्हा वरून थोडंसं घालायचं. आणि ही खसखस आपण जेव्हा तूप घालणार तेव्हा त्याच्या ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर थोडीशी खसखस घालायची, ती पण ऑप्शनल आहे, असेल तर घालू शकता. तर मी आता घातलं आहे एक चमचा तूप, त्यात आता घालूयात थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि परतून घेऊयात. खस पण परतून झाली बऱ्यापैकी. की घालूयात आता आपलं खोबरं आणि गुळाचं मिश्रण. कारण आपल्याला हे गुळाचे खडे पूर्ण वितळेपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सारण डायरेक्ट झाल्यावर दाखवते. तर आता आपलं हे सारण बऱ्यापैकी सुकत आलं आहे. हे बघा, जर असं पाणी राहिलं आहे, हे पण मी सुकवून घेते आणि यात वेलची आणि जायफळ थोडंसं किसून घालते. तर वेलची आणि जायफळ घातले यात. तर हे छान मिक्स करूया आणि मग गॅस बंद करून सारण गार व्हायला ठेवूया.
तर मित्रांनो सगळं आटून आटून घेतलं तर खरं, पण शेवटी आम्ही फटाके विसरलो. आणि मार्केटमध्ये गेलो की असं का होतं ते कळत नाही. आता गणपती आणायला गेलेत वाटतं, है ना?
नाही, पप्पा वगैरे आतमध्ये पप्पा पण आतमध्ये.
नाही, साहिल इथे आहे. आता आता आपण बाप्पाची मूर्ती आणायला जाऊया आणि त्यानंतर मूर्तीचं व्यवस्थित इथे आणून झालं की मग आपण घरी जाऊन चेंज करूया. हा, पाया सरांच्या पायावर पाणी घालायला. तर यावर्षी वर्षाला आमच्या पंढरी काकाची आहे, त्यामुळे जे काही गणपती बाप्पाच्या समोर असणार आहे ते सगळं पंढरी काका बघणार आहे.
धन्यवाद.
सगळ्यांची वर्षाल असतं. हा आश्रय आजीचा नातू आणि हा आश्रय आजीचा मुलगा तीन नंबर आणि हा चार नंबर, तीन ना, हा तेच, हा दोन नंबर मुलाचा मुलगा.
लाख तीन लाख.
बाबा बाकी काय दोन नंबर ना? बाबा मोठे? अरे सॉरी सॉरी, मला वाटलं मोहन काका मोठे आहे काय.
तू टेम्पोवरची जरा माहिती व्यवस्थित घे.
तू रवत जा टेम्पो.
अरे माका वाटलं मोहन काका मोठे आहे काय.
हा,
येऊन जाऊन येऊन जाऊन नको.
हा ते पण आहे.
माका
बाबा बाकी पुण्यात बरा सगळं. तर चाकरमानी मंडळ इल्लली आहेत. सगळ्यात पहिली आमची आजीची चाकरमानी आहे, ही मिलिंदची आजी, मग मयुरी, हा अथर्व, रसिका आणि हा पार्थ. हाय पार्थ.
स्वघोषित आर्टिस्ट सगळे इकडे नावाचे आहेत.
चला, हिची एक डिझाईन वेगळी आहे, हिची डिझाईन जरा बरी दिसता. तनु तुझा काय बाळा?
कलर करायचा
तू पेंटर आहे?
ती रंग भरते. तू ती प्लेट मधले घेतात.
ए बरोबर आहे काका, तुमचं मला सगळं मान्य आहे. तर आता आम्ही सगळी पुरुष मंडळी चाललोय सुतारांकडे आपला गणपती बाप्पा आणायला, आणि बाप्पाला घेऊन आल्यानंतर आपल्या बाप्पाची पूजा होणार आहे. भटजी काका येणार आहेत, ते सगळं थोड्या वेळात बघूच. सगळ्यात आधी बाप्पाला बघूया. तर ही आपल्या गावातली मिस्त्री यांची चित्रशाळा आहे. आणि हाय भूषण. चला, बरेचसे गणपती घेऊन गेलेले आहेत, सगळ्यांच्या पाठी आम्ही जाऊ वाटता. अजून पण काम चालू आहे बाहेरचा. अरे मोठी माणसं नाही मेसेज बघत बाबा, असं काय करतो.
आपली अंड्या तू फेसबुकला गेला असेल ना? कशावर गेला?
आमचं बाप्पा दाखवा. कुठे आपलं आपलं लालबागचा राजा कुठे आहे?
गणपती बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मांडदेवच्या राजाचा
गणपती बाप्पा. तर आई, पप्पा आणि श्वेता या तिघांनी मिळून इथे मोदक केलेत.
पप्पांनी हळू तळले.
हे छान दिसतेत. आणि आमच्या आईची नवीन साडी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा, छान वाटते. चला आता मी तयारी करतो आणि मग मांडव जातो. तर मंडळी आता सगळेजण बाप्पासाठी आणलेला प्रसाद, जे काय हातभेट आहे ती सगळी ठेवून पाया पडतात. साहिल आहे इथे, आपल्या पप्पांनी सफरचंद, त्यानंतर पेढे, आपला घरचा तवसा, आणि एका साईडला घरातल्या सगळ्या महिला वाडी तयार करतायत. इथे ही साहिलच्या मम्मीने वाडी तयार केली. सात पानं ना? तीन तीन सहा सात आठ, किती सात की आठ पानं बारकी?
वर चार आणि ये तुळशीकडे ये, त्या देवाकडे ये, तुळशीकडे ये.
अच्छा ओके. हिला हिला समजावून ठेव सगळं. बाळ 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 साई तवसा काय ठेवतोस बघून ठेव.
कुठे ठेवला ते?
तुम्हाला एक बरमोडा नाही सांगितलं तो नाही देऊ शकले, माझ्या कुर्त्यावर डोळा तुमचा.
होय, तुम्हाला गणपतीचे जागा नाही रे, पाणी ठेवू.
<laughs>
हा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकटित फला फुलगौरी तुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरा जय देव जय देव. पुरगवळा भोवळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमाळे गळा. जय देव जय देव जय देव. आरती तर झाली आता गारानी. कोणचा देऊ काकांचा? देऊ काकांचा काय?
आधी सालाबादचा झाला, मग गाणं निघाले.
बाबू तू पुढे पुढे काय विषय आहे?
तब्येती बिब्येती ठीक नाही तर त्यांका अगदी चांगलं गुण येऊ दे महाराजा. होय महाराजा. तुमच्या सेवे घेऊ काय महाराजा.
होय महाराजा.
अरे ओय!
बहादूर गणपती गजानन महाराजा.
होय महाराजा.
आरती झाली आहे आता गणपती बाप्पाची नैवेद्याची तर ताट काढलेलं. आता ही तुळशीची वाडी आणि अजून वेगवेगळ्या सहा प्रकारच्या वाड्या असतात. एक तुळशीकडे, एक कौलावर. हॅलो, आमच्या दादांचा पाय आधी बरोबर नाही.
आता माझ्या बापूंका ठेवून येतोय.
मान्य करून घ्या.
मान्य करून घ्या.
अळूवडे.
तर आता आमची सगळी मंडळी जेवूक बसली आहेत. आधी पुरुषांका वाढतात, मग महिला सगळे एकत्र बसतात. प्रथमेश, तू पहिल्यांदा की दुसऱ्यांदा गणपतीला? पहिल्यांदा नाही? अच्छा, म्हणजे तीन वर्षाच्या गॅप नंतर आलाय. ओके. साहिल काय रसू? बस थांब, आधी थांब, बॉक्स घालून ठेवू नको. बस आमच्या काय रावले हो बाई, ये घाल त्यातला काय ते घाल.
यातलं घ्या दोघांनी काढून तो थोडं थोडं आपल्या.
हा पाना घे, पाना घे एक. तकडे पण पोचू बाई. बाई काय आणलं? हा घाल घाल, माका घाल, विचारत राहू नको. हे बघ तुझ्याकडे काय? बस. हे मयूर तुझ्याकडे काय? गाठी आहेत का ना? बाई तुझ्याकडे काय?
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याचा गोलदाना पोरी राजी आहे ना? आणि गाणं म्हण, गाणं पण म्हणा.
माझं नाव अशोक.
चल आजी एकदा होऊन जाऊ दे. कोंबडो कोंबडो आजी कोंबडो आजी आजी कोंबडो आगे कोंबडो वाटाप काढले वाटाप काढले कोंबडो.
नाही रे, पाय नाही नाही, पाय नाही,
हा हा शाबाश शाबाश.
नाही नाही, पाय नाही. कोके बाय कोके बसणार आमचे काय पाय घासायचा
या <laughs> मोड मोडले मोड मोडले डोके
पाय नाही रवत बसणारांचे मोडले डोके.
मोडले डोके. हा
हा अच्छा, पण पाय घासायचे
ए ए ए ए
नाही रे, पाय पाय घासायचे
ए ए ए ए आणि तो चौगुले आणि तो चौगुले सांगता हातात क्रॅक आहे, काय म्हणायचं सांग. आपण आलात वेळात वेळ काढून धन्यवाद. मंडळ आपले आभारी आहे. आबा आल्याबद्दल आभार. विवेक विवेकजी आल्याबद्दल आभार. बाकी काय? थांबा माझ्या बायलेवर जायच्या हळू. ए मू हिला घे हळू हळू.
अरे आज तो कंदील. वाह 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 का भाई, तू
कोकणातली गोष्ट, गोष्टातली कोकणात.
तू कभी आयला है भाई? क्या बात कर रहा है? कैसे आया तू? By by train, by plane, कैसे आया तू?
Train train.
और ये कौन लाया नया पंटर अपना?
ए भाई है मेरा छोटा.
क्या बात कर रहा है, छोटा भाई है?
हाँ.
इसको भी सिखा रहे है क्या आपने?
नहीं यार, एड़े चले गया बे साले, गलत चीज बता दे.
येड़े चाले. तू अभी कौन से स्टैंडर्ड में है?
दसवीं में हूँ.
दसवीं में?
हाँ.
सब्जेक्ट कौन से कौन से?
आ, बता नहीं.
तर मंडळी, असा होता हा संपूर्ण दिवस. जेवण झालं, त्यानंतर भाऊ आमच्या घरातल्यांची मीटिंग झाली. पुढे पुढे काय काय करायचं आहेत अजून कामं, आजूबाजूला घरासाठी अजून काही डेव्हलपमेंट करायची आहे त्या त्याबद्दल, त्यानंतर कोणाकोणावर वाटणीचे किती पैसे आले, कारण हे संपूर्ण सगळ्यांचा मिळून खर्च एक केला जातो. सो सार्वजनिक कुटुंबात तरी असंच असतं, इंडिव्हिज्युअली तर काहीच नाही, एकच बाप्पाची मूर्ती असते आणि सगळेजण त्या बाप्पासाठी काही ना काही करायचा प्रयत्न करतात. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन आहे जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण कुटुंबाकडून, आमच्या टीमकडून तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तर आपण इथे पहिला दिवस साजरा केला. आता ह्यानंतर अजून काय काय होणार ते मी शूट करेनच. उद्या काय काय होईल तेही शूट करेन दुसऱ्या दिवशीचं. उद्या शक्यतो आम्ही इतर मित्रांच्या घरी पाया पडायला जातो. मगाशी नाग्या वगैरे येऊन गेले, उद्या आम्ही सगळे जाऊ. सो उद्या ऋषीपंचमी, ऋषीपंचमीला गावात काय काय असतं ते बघूया. I hope हे कोकणातले आता ब्लॉग बघायला तुम्हाला आवडत असेल. बाकी भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. सही ना.